तर आमच्या सतरा मेची लागवडी हा एकवीस कुठे झाले आपल्या प्लॉट कुठे झाले हो तर ते आता आपल्या आला त्यानंतर स्टॉप झाला म्हणजे झाड असे झालेले होते पूर्ण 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 म्हणजे खालची ही जे इथून हे जे झालेले आहेत पूर्ण असं सुकलेले होते आणि त्याच्यानंतर आता हि जे आता ते सोडल्यानंतर नवीन नवीन जे फुटवे फुटताय आणि हा जो नवीन माल लागलेला हा जो शेंड्यापर्यंत माल आहे पूर्ण प्रमाणात बघू शकताय तुम्ही तर हा आता जे किसान ग्रीन इंडिया कंपनीचं निमेटोड साठी जे औषध सोडलेलं होतं ते सोडल्यानंतर पुन्हा फुटवा फुटलेला आहे आणि जे किसान ग्रीन इंडिया कंपनीचे फसल बुस्टर पण त्यांनी घेतलेले फुटव्यासाठी त्याच्यानंतर बॅक्टरिया किट घेतलेलं आहे की जे जमिनीत घटक पडलेले असता पण ते जमिनीत बुरशी वाढल्यामुळे ते अपटेक करत नाही आणि ते अपटेक करण्यात फायदा आपल्याला यात शेंडा चालू झाला नवीन प्लस पण नवीन फुलकळी लागली सेटिंग छान प्रकारे झाली म्हणजे पूर्ण खालून वरपर्यंत हा जो एवढा जो फुटवा फुटलेला इथून पूर्ण हो हा हो। आता औषध सोडल्यानंतर झालेला आहे हो पूर्ण औषध झाल्यानंतर आणि एकदम आता असं वाटतंय की याने पूर्ण ग्रोथ घेतलेली आहे आणि चांगल्या क्वालिटी मध्ये इकडं जर बघितलं तर भरपूर हो पूर्ण एक एक नंबर फिटिंग चांगली फर्स्ट टाइम मी एवढा माल लागून <ले>, नाही शकणार एवढं कोड्याला लागलेला कोड्याला सुद्धा <स्थाथ> <दुरिण> एवढा माल लागलेला <स्थाथ> दुरीचा हे बाला लागले बा ए साईज जबरदस्त साईज झालेली काय जबरदस्त माल आहे त्याला चालूच ये ना सारखं चालू आहे